आपण जायचं गाडी घेऊन.
शांततेत चालू आहे, कोणी शांततेत चालू आहे, कोणी बैलाच्या पुढे यायचं नाही. इथं फटी आखलेली आहे, त्या फटीच्या बाहेर सगळे व्हा, समोर ये, इकडे बघायचं नाही नुसतं, समजतंय का? चाबूकवाले हातात चाबूक घेऊन नुसतं उभा राहिलाय काय स्टेजवरले पोरांनो, खाली वा.
ॲम्ब्युलन्सवाले थांबा, नाही काय झालं ड्रायव्हरला थांबा. आणि मंडपवाले बॅरिगेट पडलेलं, बॅरिगेट उभा करायचं आहे मंडपवाले.
अय ॲम्ब्युलन्स येऊ द्या, माघारी येऊ द्या. हाय ड्रायव्हर टणटणीत गाड्या सुटल्यात पूर्ण. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते राजा आणि दिवाण्याची गाडी, विठ्ठल ड्रायव्हरची गाडी. आणि गाडी क्रमांक 45 मध्ये ऑब्जेक्शन आलं, डबल बैल पळा म्हणून. 45 विजय बैल गाडी मालक स्टेज खेळायचं आहे. गाडी क्रमांक 46 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैल गाडी मालकाचा विठ्ठल नानांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कडबानी बंधू नाशिक, कार्तिक अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना भूतकर यांचा या ठिकाणी दिवाने पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला बाबू शेठ माने घरणिकेकरांचा राजा पळाला. राजाने दिवाण्याची सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल नानाची गाडी सेमीसाठी पात्र.
आणि 45 विजय बैल गाडी मालक आपल्या गाडीवरती ऑब्जेक्शन आहे, डबल पळा म्हणून आपण स्टेजकडे या. वळवा 47 वळवा.